नमस्कार मंडळी.
नमस्कार, कसे आहात तुम्ही?
तर आम्ही येले काल श्रीशैलममध्ये, जे बहुतेक तेलंगणामध्ये आहे. काही कळा ना आम्हाला, ते आचडंग बिचडंग वाचता येत नाही आपल्याला त्यांची भाषा. तर पाठीमागं तुम्ही बघताय की खूप हा स्मारक आहे, मध्ये फार छान मूर्ती आहे महाराजांची आणि एकदम भारी वास्तू आहे बघा ही.
हे शिवाजी महाराजाचं मंदिर आहे.
खूप अ, एकदम घवघव वाटतं इथं आल्यावर, आहे का नाही?
खरंच खूप छान वाटलं मंदिरात गेल्याच्या नंतर.
आणि इथं बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग पण आहे, श्री मल्लिकार्जुन, बरोबर आहे.
हा आणि हा
देवीचं मंदिर पण आहे. आणि हे सगळं आम्ही बघितलं. इथं रात्री रूम करून होतो आम्ही आणि आता आम्हाला पुढचं काहीतरी नंदी म्हणून अ, तीर्थक्षेत्र आहे, तिथं जायचं आहे. तर मग कसं वाटलं तुला शिवकन्या इथं येऊन?
मला तर इकून जाऊच नाही वाटतंय. किती छान आहे सोनूच पप्पा इकडं.
मग पोटा पाण्याचं पानं पडत ना गावाकडे जाऊन?
भेटतं ना तिथं इडली डोसा. काल सकाळीच नाही खाल्ला का? पोटाचा पाण्याचा प्रश्न बी आहे. पाणी भेटतं, इडली डोसा सांबर, इथं पुऱ्या बी भेटत्या.
हम्म.
सगळं खाल्लं आम्ही. पोटाचं काय टेन्शन घेता?
पण जे मला आवडतं ते भेटत नाही इकडं, वडापाव, मिसळ बिसळ.
त्याच्यासाठी महाराष्ट्रातच राहावं लागेल मग. चला येतो मग आम्ही महाराष्ट्रातच एवढं फिरून.
हा, तर आम्ही आता पुढच्या गावाला जाणार आहे. तुम्हाला व्हिडिओ टाकत राहू आपण आणि तुम्ही पण पाहत राहा. तर
ते आम्ही कुठं कुठं जातो, काय काय अं, बघतो. आणि
पण भारी आहे हा, कुठं बी गेलं तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी एकदम मन प्रसन्न होतं, माणूस टेन्शन हा टेन्शन विसरून जातं.
आणि वर्षातून एकदा जायलाच पाहिजे.
तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.